Yashovani Diwali Anka दोन हजार चोवीससाठी मी उज्ज्वला खरे वाचत आहे. माझ्या छोट्या लेखाचे शीर्षक आहे कसोली मनकी पॉइंट. कसोली हे चंदीगडजवळ एकोणीसशे मीटरवर वसलेले छोटेसे शहर आहे. चंदीगडला माझ्या नवऱ्याचे ऑफिसचे काम होते आणि मला कसोली बघायची खूप उत्सुकता होती, म्हणून आम्ही मे महिन्यात यावर्षी तिथे गेलो. चंदीगडपासून साधारण अडीच तास लागतात कसोलीला पोचायला. आणि कसोली हे सुंदर शहर हिमालयात वसलेले आहे. हे छोटे हिल स्टेशन नैनितालपेक्षा लहान आहे आणि पर्यटकांची गर्दी त्यापेक्षा कमी असते. तेथील अरण्य, नद्या, पर्वते आणि निसर्गरम्य वातावरणात मी रमून गेले. मनकी पॉइंट कसोलीमध्ये सर्वात उंच शिखर तीनशे मीटरच्या उंचीवर एअरफोर्स स्टेशनच्या व्यवस्थेखाली एक उत्तम पॉइंट आहे. तिथे थोडासा चढ आहे आणि हनुमान मंदिर वरच्या पॉइंटला सुंदर त्यांनी असं बसवलेलं आहे. कसोली हे कंटोन्मेंट शहर म्हणून ओळखले जाते. जसे मी सांगितले, तिथे पर्यटक पर्यटकांची गर्दी कमी होती आणि तेथील छोटे मार्केट, विशेष खाण्याचे पदार्थ आणि इतर काही महत्त्वाचे स्थळं म्हणजे हॉकीसाठी ऑलिम्पिक मेडल मिळ मिळव मिळवणारे ध्यानचंद यांचा पुतळा, हे सर्व पाहिले. हे सर्व बघून मला अतिशय आनंद झाला. आता आम्ही एके दिवशी मनकी पॉइंटला जायचे ठरवले. तिथे थोडासा चढ आहे, पण अवघड नाही आहे तिथे चढायला. वरती गेल्यावर हनुमान मंदिराचे दर्शन झाले. आमच्याबरोबर थोडे थोडेफार लोक होते.
परत येताना आम्ही दोघेच होतो. वरती चढताना आम्हा आम्हाला बरीच माकडे दिसली, पण परत येताना आम्ही दोघेच होतो म्हणून की काय, दोन मोठी माकडे आक्रमक तऱ्हेने बघत होती आमच्याकडे. माझ्या नवऱ्याच्या खिशात काही खायची गोष्ट आहे हे समजून त्यांनी उडी मारली. मी शेजारीच उभी होते. माझ्या नवऱ्यानी माकडाला पटकन झटकले आणि त्या माकडाने माझ्या हातावर उडी मारली, म्हणजे छलांग मारली आणि मला मला भरपूर ओरखडे आले. मी ओरडले आणि आम्ही त्यांना हकलून दिले त्या दोन्ही माकडांना आणि शेवटी ते पळून गेले खाली. खाली आल्यावर आम्ही सगळी हकीकत वॉचमनला सांगितले आणि त्यांनी गव्हर्मेंट क्लिनिकला ताबडतोब जायला सांगितले. गव्हर्मेंट क्लिनिकमध्ये रेबीजचे अँटी रेबीजचे इंजेक्शन घेतले आणि उरलेले दोन इंजेक्शनं आल्यावर घेतली. आज या गोष्टी ची जेव्हा आठवण येते तेव्हा हसायला येते, पण त्यावेळेला जीव घाबरला होता आणि मनकी पॉइंट म्हणजे खरंच मंकी पॉइंट झाले होते. हा अनुभव कोणाला येऊ नये. मला कसोलीबद्दल बाकी पुष्कळ आकर्षक आहे आकर्षण आहे, पण आता ही गोष्ट घडल्यावर फक्त ह्याच्यावरच ह्याच्यामुळेच ती जागा आठवणीत राहते. असं होऊ शकतं एखाद्याच्या आयुष्यात, पण त्याच्यात काही घाबरण्यासारखं नाही आहे. कसोली हे छोटंसं टुमदार शहर अतिशय सुंदर आहे आणि ते बघण्यासारखं आहे.